नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत, कुलदेवतेचे महत्त्व. कोणाला माहिती असते आणि कोणाला माहिती नसते. हा विषय आपल्यापैकी प्रत्येकाशी जोडलेला आहे, कारण कुलदेवता ही आपल्या घराण्याचा, आपल्या वंशाचा आधारस्तंभ मानली जाते. आता कुलदेवता म्हणजे काय, तर सर्वात आधी समजून घेऊया की कुलदेवता म्हणजे नक्की काय. कुलदेवता म्हणजे आपल्या वंशाचे रक्षण करणारी, आपल्या घराण्याची आधारभूत देवता. पूर्वीच्या काळात प्रत्येक आडनाव, प्रत्येक घराण्याची एक विशिष्ट कुलदेवता असे, म्हणूनच वंशाची ओळख कुलदेवतेमधून होत झालेली आहे. आता याचे महत्त्व काय आहे, तर कुलदेवता ही एक फक्त देवताच नाही, तर ती आपल्या घराण्याच्या संस्कृतीची आणि परंपरेची शान आहे. मोठ्या समारंभापूर्वी जसे की लग्न, उपनयन, वास्तुशांती, सर्वात आधी कुलदेवतेची पूजा केली जाते. कारण मान्यता अशी आहे की कुलदेवतेच्या आशीर्वादाशिवाय घराण्याचे कल्याण होऊ शकत नाही. ती आपल्या वंशाचे रक्षण करते आणि आपले सुखदुःख पाहते, आपल्याला मार्गदर्शन करते. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवतेची पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. आता याचा आहे की कोणाला माहिती असते कुलदेवता काय आहे, कोणाला माहीत असते, कोणाला माहिती नसते. आजच्या काळात आपण बघतो की काही लोकांना त्यांच्या कुलदेवतेबद्दल संपूर्ण माहिती असते. ते वडीलधाऱ्यांना विचारतात, नातेवाईकांना विचारतात आणि नियमितपणे कुलदेवताचे दर्शनसुद्धा घेतात. पण काहींना मात्र अजिबात माहिती नसते. त्यांचं शहरात राहणं, परंपरापासून दुरावणं किंवा वडीलधाऱ्यांना न विचारणं या गोष्टींमुळे माहितीच पुढे पोचत नाही. परिणामी आजची पिढी मूळ परंपरा विसरत चालली आहे. तर आपल्याला जर आपली कुलदेवता काय आहे माहीत नाही तर याचे तोटे काय होतो, तर आपल्याला स्वतःच्या कुलदेवतेची माहिती नसेल तर अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. जसे की लग्न समारंभात किंवा धार्मिक विधीत काय करायचं याचा गोंधळ होतो, पिढ्यानपिढ्या चालत असलेली संस्कृती तुटते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मूळ हरवतात. आता या कुलदेवतेची जर आपल्याला माहिती मिळवायची असेल, ज्यांना माहिती नाही आहे त्यांना माहिती मिळवायची असेल तर त्यांना सर्वात मोठा प्रश्न पडतो की आपल्याला आपली कुलदेवता माहिती नसेल तर ती कशी शोधायची. तर यासाठी सर्वात पहिलं पाऊल म्हणजे आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना विचारणं, नातेवाईकांशी संपर्क साधणं. अनेकदा कुलदेवताचे जुने मंदिर असतात, तिची चौकशी केली पाहिजे तरी माहिती मिळते. घरातील जुनी वह्या, पोथ्या किंवा नोंदी यातही आपल्या कुलदेवतेची माहिती सापडते. तर कुलदेवता ही फक्त एक श्रद्धेचा विषय नाही, तर आपल्या घराण्याची, एकतेची आणि संस्कृतीची ओळख आहे. जर आपण ही माहिती जपली नाही तर परंपरा हळूहळू नष्ट होईल. म्हणून प्रत्येकाने आपलं कुलदेवतेची माहिती ठेवणं आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. चला तर मग आजपासून आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना विचारूया आपली कुलदेवता कोण आणि त्या देवतेची पूजा, तिचा मानसन्मान पुढच्या पुढ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद.